नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधवबाग युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचे पुनश्च एक वेळेस स्वागत. मित्रांनो, नवीन आंबा लागवड केलेल्या बऱ्याच शेतकरी मित्रांचं म्हणजे फोन येत आहेत की सर, झाडाची वाढ व्यवस्थित होत नाही, पानं ज्या वेळेस येतात त्यावेळेस पिवळ्या रंगाचे येतात, पानं दुमडलेले आहेत आणि बरेच झाडं जे खुरटे झालेले आहेत, वरे पूर्ण काळा स्पॉट झालेला आहे आणि त्याची वाढच होत नाही. असे अनेक प्रश्न, अनेक फोटो मला व्हॉट्सअपवरती लोक पाठवतात. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आंबा लागवड वाढत आहे आणि आंब्याची लागवड करत असताना चुनखडीयुक्त जमिनीमध्ये जर आंब्याची लागवड केली तर असे प्रॉब्लेम आपल्याला निश्चित जाणवतात. आपल्या इकडे जर आठ टक्क्यापेक्षा जर जास्त चुनखडीचं प्रमाण जर असेल तर तिथे आंबा लागवड करायची आपल्याला टाळायचं आहे. जर तरीही केलो तरी काय होतं, थोडंसं चुनखडीचं प्रमाण जर जास्त असेल तर मुक्त कॅल्शियमचं प्रमाण बागेमध्ये जास्त असतं, त्या जमिनीमध्ये जास्त असतं आणि यामुळे काय होतं, फेरसची कमतरता आपल्या आंबा बागेमध्ये, आपल्या आंब्याच्या झाडामध्ये जाणवते. आणि हे फेरसची कमतरता असल्यामुळे काय होतं, निघून आलेलं प्रत्येक पान हे पिवळं दिसतं. पान जर पिवळं असेल तर ओळखायचं की आपल्या झाडाला फेरस या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे. तर या पानाला पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की फेरसची मात्रा या झाडामध्ये कमी आहे. या पानाकडे जर पाहिलेलं आहे तर पान कसे दुमडलेले आहेत, ही कशामुळे आहे, जर आपल्या झाडामध्ये मॅग्नेशियमची जर कमतरता असेल तर आपल्याला अशा पद्धतीचं हे पान वेडंवाकडं होतं. त्याचसोबत जर झिंकची कमतरता असेल तर मध्यभागी पान हिरवं असतं आणि बाजूनं पिवळसर पान दिसतं आपल्याला. म्हणजे एकूणच सूक्ष्म अन्नद्रव्यावर आपल्याला थोडंसं जास्त काम करावं लागेल. त्याच पद्धतीने बऱ्याच बागेमध्ये आंब्याची वाढ होत नाही, त्याच्यासाठी खुरटे झालेले रोपांचे बरेच लोक फोटो पाठवतात. मित्रांनो, या रोपाकडे जर पाहिलं आपल्याला तर इथे समोरच्या बाजूला हे पूर्ण काळवंडलेलं आहे, पूर्ण या ठिकाणी बुरशीनं अटॅक केलेला आहे आणि इथून वाढच होत नाही. अशा बऱ्याच नवीन लागवड केलेल्या शेतकरी बांधवांना ह्याचा त्रास जाणवतो. तर हे होतं कशामुळे, तर आपल्या सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये या झाडांना जर कॉपरची जर कमतरता जाणवली, कॉपर हे सुद्धा एक बुरशीनाशक म्हणून काम करतं आणि एक सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणून सुद्धा काम करतं. कॉपरच्या कमतरतेमुळे अशा पद्धतीने या झाडामध्ये डिफिशियन्सी तयार होते. आणि हे होण्यामागे एक दुसरं कारण आहे की झिंकची मात्रा, जर आपल्या झाडामध्ये झिंक अनबॅलन्स जर झालं, त्याची मात्रा कमी पडली तर त्याच्या बरोबरीला लागून कॉपरची मात्रा पण कमी पडते आणि झाड या पद्धतीनं ट्रेसमध्ये जातं. ह्याचं एक वेगळं एक कारण आहे. अतिप्रमाणामध्ये जर नत्र त्या झाडाला मिळालं तरीही अशा पद्धतीचा डायबॅक आपल्या या झाडाला लागतो. शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण सूक्ष्म अन्नद्रव्यावर थोडंसं चांगलं काम करूयात. अशा पद्धतीनं जर झाडामध्ये डिफिशियन्सी दिसली, लिटर फॉर्ममध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य मिळतात, त्याचा स्प्रे करा वेळच्या वेळेला. नसेल तर सल्फेट फॉर्ममध्ये सुद्धा मिळतात ग्रॅन्युल स्वरूपामध्ये, ते सुद्धा तुम्ही तुमच्या झाडांना देऊ शकता. तुम्ही हे देऊन पहा, थोडंसं लागू होण्यासाठी ह्याची मात्रा वेळ लागतो, परंतु तीन ते चार महिन्यामध्ये तुमच्या झाडाची चांगली ग्रोथ झालेली तुम्हाला दिसेल. या उपरही तुम्ही जर वेगळे काही प्रयत्न करत असाल तर कमेंट करून सांगायला हरकत नाही. धन्यवाद.